एल्फिन्स्टन ब्रिज संदर्भात एक महत्त्वाची बैठक आता सुरू झालेली आहे. रहिवासी प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आणि एम एम आर डी एचे अधिकारी या बैठकीत उपस्थित आहेत. आपण पाहतोय एल्फिन्स्टन पुलासंदर्भात एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. स्थानिक नागरिक यात सहभागी असणार आहेत. तसंच एम एम आर डी एच्या कार्यालयात उपस्थित राहून या बैठकीला सुरुवात झालेली आहे. वांद्रे इथल्या एम एम आर डी A कार्यालयात ही महत्त्वाची बैठक होते. स्थानिक रहिवासी, लोकप्रतिनिधी आणि एम एम आर डी एचे महत्त्वाचे पदाधिकारी यांच्यात काही महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा होणार आहे. स्थानिकांच्या या संदर्भात काय मागण्या आहेत आणि या मागण्यांवर, या समस्यांवर तोडगा या बैठकीत तरी निघणार का, याकडे आता सगळ्यांचं लक्ष असेल. उड्डाणपूल तोडण्यासाठी आज तरी मुहूर्त मिळणार का, हेच आता पाहायचं आहे. महेंद्र जोईल आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. महेंद्र, एल्फिन्स्टनचा ब्रिज पाडण्यात येण्यासंदर्भात ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. मात्र रहिवाशांनी सुद्धा काहीतरी मागण्या केलेल्या आहेत, काही समस्या आहेत, नेमक्या या काय मागण्या आहेत?
नक्कीच स्नेहा, पाहायला गेलं तर आज जे ती एल्फिन्स्टन ब्रिज पाडण्याबाबत जे ती बैठक जे ते ठरवली त्यामध्ये कालिदास कोळंबकर तिथले जे आमदार आहेत ते आणि एम एम आर डी एचे जे ते अधिकारी आहेत सगळे या बैठकीत सामील आहेत. ही जी ती महत्वाची बैठक फक्त स्थानिक लोक, रहिवासी, लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांच्यासोबतच होणार आहे. ही बैठक सध्या सुरू आहे. त्यानंतर स्थानिकांच्या ज्या मागण्या आहेत त्यावर तोडगा निघणार का हेच पाहणं महत्वाचं असणार आहे. उड्डाणपुलासाठी जो आहे तो आज मुहूर्त मिळेल का, म्हणजे हा उड्डाणपुलाचं जे काम आहे ते पाडगावासाठी आज मुहूर्त मिळेल का हेही या बैठकीतून स्पष्ट होईल. आणि ज्या नागरिकांच्या स्थानिकांच्या मागण्या आहेत की त्यांचं पुनर्वसन करा, तर त्यासाठी जे आहे ते एम एम आर डी A काय सुचवतंय, मार्ग काढतंय हे पाहणं महत्वाचं असणार आहे. स्नेहा,
नक्कीच महेंद्र, पण आणखी काही महत्त्वाच्या मागण्या आहेत का? एकतर तू सांगितलं पुनर्वसनाच्या संदर्भातली सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे, या व्यतिरिक्त आणखी काही मागण्या आहेत का आणि यात कशा प्रकारे विचार केला जातोय? कारण पुनर्वसनाचा हा जो मुद्दा आहे हा सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे, सगळ्यात महत्त्वपूर्ण अशी ही चर्चा असणार आहे आणि त्याच्यामुळे यांचं पुनर्वसन या सगळ्या स्थानिकांचं नक्की करायचं कुठे या संदर्भात यात चर्चा होणं फार महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच स्नेहा, पाहायला गेलं तर स्थानिकांनी तो प्रथमच ज्या दिवशी उड्डाणपुलाचा पंचवीस तारखेला जो आहे तो बंद करण्यात आला तेव्हा त्यांनी विरोध केला होता. तेव्हा त्यांनी पहिलं सांगितलं होतं की बांधकाम पाडण्याला विरोध नाहीये, पूल बांधण्याला विरोध नाहीये, मात्र आम्ही इथे दीडशे वर्षापासून राहतो, आमच्या पिढ्यानपिढ्या इथे राहत आले, त्यामुळे आम्ही इथून जे आहे ते कुठे जाणार आणि आमचा तो महत्वाचा प्रश्न आहे तो पहिला मार्गी लावणं महत्वाचा होता. आणि त्यानंतर तुम्ही पण मात्र इतकी घाई करून ब्रिज पाडण्यासाठी का तयारी जे ते सरकार प्रशासन दाखवते, मात्र आम्ही आम्हाला आमचा काहीतरी तो विचार केला पाहिजे सरकारने आणि ब्रिज आहे तो बांधण्यासाठी आमचा बिलकुल विरोध नाहीये. त्यामुळे या बैठकीत नेमकं जे आहे ते त्यांना जे ते जागा सुचवली जाईल त्या तिथे त्यांना रहिवाशांना त्याचं राहण्यासाठी त्याची सोय केली जाईल की त्यांना दुसरीकडे कुठे.
नक्कीच, धन्यवाद महेंद्र या सगळ्या माहितीबद्दल. तर या बैठकीनंतरचे अपडेट्स आम्ही तुझ्याकडनं घेतच राहू.